Hi guys, good morning. कसे आहेत तुम्ही सर्वजण? खंडेराच्या आशीर्वादाने तुम्ही सर्वजण चांगले असाल. तर आज आहे आपला ब्लॉगचा दुसरा दिवस, म्हणजे आज आम्ही जाणार आहे कडेपठारला दर्शनासाठी. बघू शकता सगळी रेडी झाल्यात मस्त.
चला तुम्ही पण या, नवीन नवीन दर्शन करूया कडेपठारचा.
दुसरे भाऊ आहे नवीन नवीन म्हणजे
कडेपठार महाराज की जय.
दुर्गे भाऊ पहिल्यांदा झाले का? कसं वाटतंय तुला?
पहिल्यांदा चालले, एकदम मस्त वाटतंय.
पहिल्यांदा झाले?
आता दर्शनाला चाललोय.
हा का
मी पण पहिल्यांदा.
बाई, त्याच बस गपचूप मारीन तुला. चला जरा बघत राहा पुढे, खूप मजा येईल. पूर्ण ब्लॉग बघा. तर गाईज आता आम्ही पोहोचलो इथे, बघू शकता कसा वेळ होतो. पहिल्यांदा आलाय,
थोडा पायऱ्या चढूनच दम लागलाय.
अजून 20 पायऱ्या पण नाही चारलो तर याला लागे फुफाटा लागला.
पहिल्यांदा आलो ना.
बघू शकता सगळी शिवमल्हार टीम. येळकोट येळकोट आनंदाचा कडेपठार महाराज की. तर मित्रांनो जवळजवळ अर्धा गट चढलोय आम्ही. सगळ्यांच्या हांडी भांडी फुटल्या, बघू शकता.
मडकी फुटल्या सगळ्यांची.
मटकी बिटकी सगळे कपाट बिपाट फुटले आता. बघा असा वेळ एक नंबर आहे.
व्ह्यू बघा, मोर हात पण तुम्हाला दिसणार नाही जास्त झोप
मोर दाखवला असता पण दररोज झुम नाही काय आपल्या मोबाईलला.
अल्ट्रा नाही.
लाल पण लावा. भिवंडी. येळकोट येळकोट आनंदाचा
जय मल्हार. येलकोट.
ना. तर मित्रांनो आता दर्शन वगैरे मस्त झाला कडेपठाराचा आमचा. आता चाललोय आम्ही नव्या कडेकडे. बघू शकता तुम्ही सगळेजण चालतात.
येळकोट येळकोट दानंदाचा कडेपठार महाराज की कालिका माते की
जय मल्हार येळकोट जय जय.
बाई माकरावर तर मित्र
मित्रांनो बघा कडेपठारावरून नव्या गडावर जावायला किती कठीण रस्ते आहेत.
आपल्यासाठी नाही कठीण.
हा? कठीण नाही, साप दात तुटतील.
ए आम्हाला घे. पडल्यावर समजेल.
तर मित्रांनो आता फायनली कडेपठारावरून नव्या गडावर आलो. बघू शकता सगळ्यांचे चेहरे बघण्यासारखे झाले आहेत. आणि आपली दुसरी टीम पण भेटले इथे. अरे अरे आम्ही तिथे रांधळा ठेवलेला.
येळकोट येळकोट सदानंदाचा कडेपठार महाराज गे चलो. देवा धन तुझी जेजुरी, देवा धन तुझी जेजुरी, धन तुझी जेजुरी देवा सोनियाची, धन तुझी जेजुरी देवा सोनियाची. देवा नवलाखो पायऱ्या, देवा नवलाखो पायऱ्या, नवलाखो पायऱ्या देवा तुझ्या मंदिराला, नवलाखो पायऱ्या देवा तुझ्या किल्ल्याला.
येळकोट येळकोट बोला सदानंदाचा.
जय मल्हार. तर मित्रांनो आता नव्या गडावरून दर्शन वगैरे घेऊन खाली उतरलो, बघू शकता. चला तर आता जरा शॉपिंग वगैरे करतो आणि जातो रूमवर. काय आता रूमवर जायचा प्लॅन थोडा कॅन्सल केला. आलो आम्ही आता चहा प्यायला, बघू शकता. अरे आणि 2 दिवस रांधायला काम केले कम्प्लीट आमचा.
एकाने भांडी घातली नाही.
इथे आजा आजा मग हेल्प पाजणार म्हणा दोन.
मला पण एक पाजणार आहे. बघू पुजला तर पुजला, म्हणजे पाजीच
अरे बाट्या तुम्ही खाल्ल्या, माझा पिला एक. नाही आता आम्ही रूमवर पोहोचलो, बघू शकता. पोहोचलो पोहोचलो टॉमी आलाय जवळ.
डॉगेश भाई घरी येणार आपल्यासोबत.
टॉमीला बघतो बघतो आणि उचलतो आता. चला तर आता निघायची तयारी चालू आहे, बघत राहा पुढे तुम्ही ब्लॉग. मित्रांनो आता आम्ही निघालो घरी जाण्यासाठी, बघू शकता सगळे बसल्यात.
दिवस तरी जरा इकडे म्हणजे
येळकोट येळकोट सदानंदाचा कडेपठार महाराज के. काही दादा फायनली आम्ही Ekvira ला पोहोचलो, बघू शकता आई माऊलीच्या दर्शनाला. इथे फोटोशूट चालू आहे.
अशा यांची काहीच कमी नाही. अरे 20 रुपये कमी करून फायदा घे, कमी कर ना भाई तू.
20 कमी करून कसं
डायरेक्ट हे पिशवीचे मी दिसत नाही ना, 40 रुपये.
तुला एखादा नंबर पाठवला, त्याला कस्टमरचा नंबर पाठवला द्या.
हे 200 आहे ना.
चला चल हो या घे ना चॅनल तुमची.
अरे काय घेतला?
अरे बहीण या बायला, अरे काय याला तुम्ही बाकी सांगायला तरी होता, मी त्याला गेला का?
तुझा तुझा आका हिसाब घेतले मी.
अरे जरा
बाळू काय घेतो? राहुल नाईक. अरे कवर मरलं दाखव.
650 रुपये मारले गे. अरे 2 रुपये प्रत्येक 10 रुपये कमी केले मी काय 50 50. नाही नाही बरोबर मारले मी. हे बघ, हे बघ मारले बघ. अरे थांब रे, ये अरे जाणार आहे बाब्या कला.
तर मित्रांनो, आम्ही आता इथे कुठला हॉटेल आहे हा?
रोहित.
रोहित हॉटेलवर थोडा जेवलो. प्युअर व्हेज हॉटेल आहे. काय खाल्लं तुम्ही? हॅरीनी बनवलेली सकाळी असं बनवलेली त्या खिचडी भात, गरिबांची बिर्याणी, गरिबांची बिर्याणी बनवलेली खाली आम्ही.
खिचडा.
पापड बिपड काही नाही दिलं तरी पण खाली कसं तरी.
पापड चालतो तू करत गेली,
अंगण
हा
करत चोरली कोणी.
अंगणवाडीची आठवण आली.
अरे चोरली आमची, जाऊन दे.
असो द्या ग पत्तीशेला बसलेला.
पिवणी केस टाक. ए काही पण नको बोलू, करायचं का नाही. आता राहुल नाईकची ट्रेन आहे पनवेलवरून डायरेक्ट डहाणू थेट थेट.
ती पण भेटेल का नाही कन्फर्म नाही.
जर
त्याला विमान ठेवलाय, या विमान ठेवलाय आम्ही तुमच्यासाठी.
विमान नाही बाई, हेलिकॉप्टर.
हेलिकॉप्टर इकडे भूता आहेत.
ते काढायसाठी आम्हाला बनवले.
तर मित्रांनो, फायनली आम्ही आता घरी पोहोचलो. बघू शकता. कोणाला वाजवायचा असेल कुठे तर याला घेऊन जा.
पोचलो, फायनली पोचलो.
चला तर ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.